नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. हो लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त अशी अपडेट आलेली आहे, जे की ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघावे. तरी अपडेट अशा लाडक्या बहिणींसाठी आहे की ज्या लाडक्या बहिणींचे वडील किंवा पती हे हयात नाही आहे, त्यांच्यासाठी हा अपडेट आलेला आहे. तरी अशा महिलांनी काय करायचं आहे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर अपडेट अशी आहे की ज्या महिलांची वडील किंवा पती हयात नसेल तर त्यांनी eKYC करायची आहे, परंतु फक्त अर्धवट eKYC करायची आहे. पहिले लाभार्थ्यांची eKYC झाल्यानंतर तुम्हाला पती किंवा वडीलचा ऑप्शन येत असतं, तर पुढचं ऑप्शन तुम्हाला नाही करायचं आहे. फक्त तुम्हाला तुमचं स्वतःची अर्धवट eKYC करायची आहे. आणि पुढील प्रक्रिया तुम्हाला असं करायची आहे की जे तुम्हाला म्हणजे पती किंवा वडील यांचे जे हयात प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला तुमच्या जवळील अंगणवाडी सेविका यांच्या जवळ जाऊन जमा करायचे आहे. तरी तुमच्या इथे अंगणवाडी सेविका नसेल तर तुम्हाला तो प्रमाणपत्र महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे ऑफिस आहे तिथं जाऊन तुम्हाला जमा करायचं आहे. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.